आता स्वयंपाक करा 100% मोफत. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गॅसचा खर्च होणार 0 रुपये, तेही तब्बल 15 वर्ष. 15 वर्षापर्यंत मोफत स्वयंपाक करू शकता असे भारताच्या एका कंपनीने एक यंत्र लॉन्च केलं आहे. स्वयंपाक करण्यासाठी या यंत्राचा उपयोग जर केला तर या यंत्राला ना कुठलं लाकूड लागतं, ना कुठला गॅस लागतो, ना कुठला लाईट लागते. तर 100% मोफत तुम्ही याच्यावर 3 टाईमचा स्वयंपाक अगदी सहजपणे करू शकता. चला तर जाणून घेऊया कोणतं असं यंत्र जे सरकारी कंपनीने बनवलंय की ज्यामुळे अगदी आपला स्वयंपाकाचा खर्च शून्य होणार आहे. ना गॅस तुम्हाला स्वयंपाकाला लागेल, ना कुठली लाईट लागेल, ना कुठली लाकडं लागतील किंवा दुसरं कुठलं इंधन लागेल. अगदी नवीन माहिती ही त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आज महागाई फार वाढली आहे. या वाढत्या महागाईच्या काळात सामान्य माणसाला जगणं मुश्किल होऊन बसलेलं आहे. यामध्ये मुख्य एक मोठी समस्या आहे की गॅसचे जे काय रेट आहे ते भरपूर वाढलेत, त्यामुळे सामान्य माणसाचा स्वयंपाक बनवण्याचा खर्चसुद्धा मोठा होऊन गेलेला आहे. या स्वयंपाकाच्या किंवा गॅसच्या खर्चावर एक उपाय काढला आहे, तो सुद्धा एका सरकारी कंपनीनं. ही कंपनी तेलाच्या बाबतीत सगळ्यात मोठी कंपनी आहे, जिचं नाव आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, ज्यांनी एक असे एक यंत्र बनवलं आहे की जे घराच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि ज्याद्वारे अगदी मोफतपणे तुम्ही तुमच्या घरातील 3 ते 4 टायमाचा स्वयंपाक करू शकता. कुठलाही पदार्थ याच्यावर तुम्ही सहजासहजी आणि मोफत बनवू शकता. हे यंत्र सौर ऊर्जेवर आधारित एक यंत्र आहे. या यंत्राच्या माध्यमातून सकाळ, दुपार तसेच संध्याकाळ म्हणजे 24 तासामध्ये कुठलाही पदार्थ केव्हाही बनवू शकता. तर सौर ऊर्जेवर आधारित स्वयंपाक बनवण्याचं हे यंत्र आहे म्हणून कदाचित तुम्हाला असं सुद्धा वाटलं असेल की हा सौर कुकर वगैरे आहे का, की सौर कुकर अशी गोष्ट असते जी जुन्या काळीचा शोध लागला होता की जिला उन्हात तो कुकर, सौर कुकर ठेवावा लागायचा आणि मग ते उष्णते उन्हाचं त्या ठिकाणी रूपांतर उष्णतेत होऊन आणि मग ते त्या ठिकाणी ते अन्न शिजवलं जायचं, ज्याकरता दिवसभर उन्हात बसावं लागायचं. तर ह्या यंत्रामध्ये तसं काहीच नाही. हे सगळं हे जे काही यंत्र आहे तुम्ही घरात ठेवू शकता. किचनमध्ये राहून तुम्ही सौर ऊर्जेच्या माध्यमातून सर्वच प्रकारचा स्वयंपाक याच्यामध्ये करू शकता. खरं तर भारतातील एक प्रमुख तेल कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने 22 जून 2022मध्ये आपल्या किचनमध्ये घराच्या आतमध्ये चालणारा एक सौर चुलीची त्या ठिकाणी एक घोषणा केली होती. ह्या सौर चुलीचा फायदा असा आहे की ही घरामध्ये ठेवूनही तुम्ही सर्व स्वयंपाक करू शकता. सोलर पॅनलच्या माध्यमातून ही त्या ठिकाणी ऊर्जा घेत असते, ज्यामुळे याला सोलर पॅनलची गरज असते. जर काही वेळा ऊन नसेल, वातावरण जर खराब असेल तर तुम्ही आपल्या घरातल्या लाईटच्या माध्यमातून सुद्धा याला चार्जिंग करू शकता.
सोलर पॅनलमधनं ऊर्जा घेऊन नुसता स्वयंपाकच हे यंत्र बनवत नाही, तर ही ऊर्जासुद्धा स्टोअर करतं, ज्यामुळे याला रात्री म्हणजे ज्यावेळेस ऊन नाही आहे त्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्ही याच्या मार्फत स्वयंपाक आरामशीर बनवू शकता. याच्या भरपूर अशा खासियत आहे. याची किंमत काय आहे, हे कुठून मागवायचं आहे, काय याच्याविषयी माहिती त्या ठिकाणी मी देणारच आहोत. पण त्याआधी याचं जे काय लॉन्चिंग झालेलं आहे तर ते पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी एक अधिकारी आवासामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. तिथे त्यांनी या सौर चुलीचं लॉन्चिंग केलं होतं आणि ज्याला नाव दिलं आहे सूर्यनूतन. सौरनूतन ही एक विशिष्ट प्रकारची सौर चूल आहे, सौर ऊर्जेवर आधारित चूल आहे, जिला ना कुठला लाकूड, ना कुठला गॅस, ना कुठली लाईट लागते. सौर ऊर्जेच्या माध्यमातून ही त्या ठिकाणी पूर्णतः तुमचा स्वयंपाक बनवून देत असते. 4 लोकांच्या फॅमिलीचं 3 वेळेचं जेवण याच्यावर आरामात तुम्ही कुठल्याही बंधनाशिवाय बनवू शकता. आणि ही जर वापरली तर तुमचा गॅसचा खर्च तब्बल 15 वर्ष कमी होऊन जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे याची किंमत काय आहे, याला काही मेंटेनन्स असतो का, कुठून हे ऑर्डर करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे याला सबसिडीसुद्धा देण्याचं जाहीर त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे. तर आता 22 जून 2022मध्ये याचं प्रारंभिक मॉडेल त्या ठिकाणी लॉन्च केलं होतं. तर याचे भरपूर वेगवेगळे 3 मॉडेल त्या ठिकाणी आज मितीला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याची लाईफ 10 वर्ष आहे, 10 ते 15 वर्ष याची लाईफ आहे. आता कंपनीच्या माहितीनुसार याची किंमत 18,000 रुपयापासून 30,000 रुपयापर्यंत आहे. मग इंडिया TV या वेबसाईटच्या माध्यमातून आम्ही माहिती घेतली तर इंडिया TVनुसार यामध्ये सरकारी सबसिडीसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. ही जर सरकारी सबसिडी जर मिळाली तर ही यंत्र मात्र 10,000 ते 12,000 रुपयापर्यंत तुम्हाला मिळू शकेल. मग 10 ते 12,000 रुपये इतकी जर कमी किंमत म्हटलं तर एक वर्षाचा तुमचा जेवढा गॅसचा खर्च आहे कदाचित त्या खर्चापेक्षाही कमी याच्यात तुम्ही 10 वर्ष चालणारी गोष्ट घेऊ शकता आणि गॅरंटेड तुम्ही तुमचा स्वयंपाकाचा खर्च कमी करू शकता. आता हे कुठून घ्यायचं आहे हा तुमच्या मनात लगेच प्रश्न त्या ठिकाणी पडला असेल. तर इंडियन ऑइलच्या त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी हे तुम्ही याच्याविषयी माहिती घेऊ शकता. तसेच गुगलवर सुद्धा तुम्ही सूर्यनूतन असं जर सर्च केलं तर ते इंडियन ऑइलच्या वेबसाईटला आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो आणि तिथे डायरेक्ट परचेस करण्याचा ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला नाही. त्याची किंमत किंवा त्याच्याविषयी माहिती वेबसाईटला त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. स्क्रीनवर सुद्धा तुम्ही बघू शकता. खाली त्यांनी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. तो गुगल फॉर्म त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. Mobile number, mail ID सर्व एंटर करायचं आहे. ज्यावेळेस ते मॉडेल मार्केटमध्ये उपलब्ध होतील त्यावेळेस ते तुम्हाला संपर्क करतील आणि त्यानंतर तुम्हाला एक त्या ठिकाणी तुमच्या नंबरनुसार तुम्हाला हे सौर्यनूतन भेटू शकेल. ही जे काही यंत्र आहे तुम्ही इंडियन ऑइलच्या वेबसाईटला जाऊनच त्या ठिकाणी तिथे एन्क्वायरी करूनच त्या ठिकाणी खरेदी करावं, दुसरीकडून कुठेही घेण्याचा प्रयत्न करू नये. तर ही होती मित्रांनो सामान्य माणसासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.